नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. swatch bharat abhiyan अंतर्गत मनपाकडून विविध शौचालयाची बांधणी करण्यात आली. त्यामुळे स्वच्छता अभियान अंतर्गत मनपाच्या शिरपेचात देश स्तरावर विविध पुरस्कार रोवले गेले. ही वस्तुस्थिती असताना देखील शहरातील झोपडपट्टी परिसर व गावठाण विभागात अनेक शौचालयांची दुरावस्था झाली आहे. या शौचालयांची ही अवस्था सुधारून येथे सायबर सिटीला साजेशी शौचालय उभारावी अशी मागणी नवी मुंबई रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष वीरेंद्र लगाडे यांनी पालिकेला निवेदन देऊन केली आहे. तसेच त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या शिष्टमंडळासह घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त डॉक्टर अजय गडदे यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर वस्तुस्थिती मांडली आहे. नवी मुंबईतील आठही विभाग क्षेत्रातील विशेषतः गावठाण व झोपडपट्टी परिसरातील अनेक विधीसाठी येथे जाणे टाळत असल्याचे सांगत या कृतीमुळे नवी मुंबईत स्वच्छ भारत अभियानातील हागणदारी मुक्ती अभियानाला गालबोट लागल्याचे त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे.
टायमिंग द्या, पब्लिकच्या समस्या ऐकून घ्या. पब्लिकचे जे काही काम असेल एरियामध्ये, वॉटर गिटर माटर जे पण काय असेल तर तुम्ही त्या समस्या सोडवा. हे तुमचं काम आहे, तुम्ही आयुक्त आहात, हे तुम्ही केले पाहिजे. हे पब्लिकच्या अपेक्षा तुमच्याकडे नाही आता, कारण नगरसेवक नाहीये. त्याचा पहिले नगरसेवक लोक जायचे, साहेब आमच्या एरियामध्ये झाले नाही. आता कुणाकडे जाणार पब्लिक? तुमच्याचकडे येणार ना. वॉर्ड ऑफिसर ऐकणार नाही, मग पब्लिक कुणाकडे आयुक्ताकडे येणार, आयुक्त वेळ देणार नाही, मग पब्लिक जायचं कुठे? तर मला हेच म्हणायचं शिंदे साहेबांना, शिंदे साहेब तुम्ही पब्लिकच्या समस्या ऐकून घ्या, त्यांच्या समस्या सोडवा, नाहीतर आम्ही तुम्हाला जाहीर निषेध करूया. एवढं बोलते, माझे दोन शब्द संपते.
ठीक आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वीरेंद्र लगाडे, रिपब्लिकन सेना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष. आमचे नेते सरसेनानी अण्णाजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने आज आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो आणि आज त्यांचा भेटण्याचा दिवस आहे, पब्लिकला भेटण्याचा त्यांचा दिवस आहे. परंतु नेहमीप्रमाणे ते आजही उपस्थित नाहीत. गेल्या 15 दिवसापूर्वी पण आलो होतो आम्ही पब्लिकला भेटण्याच्याच दिवशी, तरीसुद्धा साहेब त्यांच्या स्टाफबरोबर मिटिंग करत होते 6-6:30 वाजेपर्यंत आणि उभे उभे आम्हाला भेटले. तर ही काही योग्य पॉलिसी नाही आहे कमिशनरची. आज तुम्हाला सांगतो मी, साईबाबा नगर रबाळे थोडं पुढे साईबाबा नगर रबाळे येथील काही समस्या आम्ही घेऊन आलो होतो. तिथे आपले स्लम एरियातील गरीब लोक राहतात, त्यांचं राहणीमान जर तुम्ही बघितलं, त्यांचं शौचालय जर तुम्ही बघितलं, हे बघा अशी तिथे परिस्थिती आहे. दाखव रे. एखाद्या रानटी लोकांची पण परिस्थिती तशी नसेल अशी या महानगरपालिकेची शौचालयाची परिस्थिती आहे आणि लोकांची परिस्थिती आहे. आज आपली महानगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये पुरस्कार मिळतो, भारतामध्ये तिसऱ्या नंबरवर येते. तर मला तर वाटतं हे काहीतरी गोलमाल करून हे पुरस्कार घेत असतील, कारण जर खरोखरच यांना पुरस्कार पाहिजे असेल तर त्यांनी सगळ्यात जास्त साफसफाई स्लम एरियामध्ये करायला पाहिजे, झोपडपट्टी एरियामध्ये करायला पाहिजे.
हो.
आणि तिथे यांचे महानगरपालिकेचे कुठले ऑफिसर असतील, वॉर्ड ऑफिसर असतील, तिथे फिरकतच नाही. जर त्यांनी तिथे फिरकून हे जर व्यवस्थित केलं असतं तर जो सन्मान जो मिळालेला आहे त्या सन्मान हा परफेक्ट कारणीभूत झाला असता. परंतु आता जो सन्मान घेतलेला आहे महानगरपालिकेने त्या सन्मानावर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. त्यामुळे मी जाहीर आवाहन करतो कमिशनर साहेबांना की अशा प्रकारे जर काम चालत असेल तर रिपब्लिक सेनेच्या माध्यमातून आमचे नेते सरसरेनी अण्णाजी आंबेडकर साहेबांच्या आदेशाने इथे मोठं आंदोलन आम्ही उभं करू. कारण का पाऊस पडत आहे, साथीचे आजार चालू आहेत, लोक आजारी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुमचा वार्ड अधिकारी कुठलीही कंप्लेंटची दखल घेत नसेल, घेत नाही. जर तुमच्या वार्ड अधिकारी हे काम केलं असतं तर आम्हाला तुमच्यापर्यंत यायची आवश्यकता लागलीच नसती.
फोर्थ फ्लोअरला आहे ना,
त्यामुळे आम्ही इथे आलो आणि इथे तुम्ही भेटत नाहीत, हा गोंधळ कारभार चालू आहे.
आणि आपल्या साहेबांना भेटायला
तर मी या शिंदे साहेबांचा इथे रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो
हॅलो.
टाईम नाही आहे, ते नंतर लिफ्टच्या उपस्थित जाणार आहे.
आणि शिंदे साहेबांना सांगतो की हे कामामध्ये ताबडतोब लक्ष द्या. तुमचे वॉर्ड ऑफिसर, तुमचे अधिकारी, तुमचे इंजिनियर आमचं ऐकत नाहीत, एकदम मस्तवाल झालेले आहेत.
बोलू बोलू.
कॉन्ट्रॅक्टरचं ऐकतात, एखाद्या लोकप्रतिनिधी असेल सत्ताधारी पक्षाचा त्यांचं ऐकतात, आमचं काय ऐकत नाही.
भेट झाली नाही आता. परत चक्कर मारायला आलो वरती, ते आपल्या लिफ्टचा प्रॉब्लेम आहे, तो मेसेज लिफ्ट
याचा पण उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि ही गोष्ट आम्ही आमच्या नेते सरसेना अण्णाजी आंबेडकरांच्या कानावर घालणार आहे. कारण हे महानगरपालिकेचे आयुक्त शिंदे साहेब वेळोवेळी आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा आम्हाला भेटत नाहीत आणि आम्ही कायद्याचं पालन करून त्यांच्या भेटण्याचा जो वेळ आहे त्याच वेळेत आलेलो असतोय. तरीसुद्धा हे आता असतात त्यांच्या कोणी PA सांगितलं की ते मंत्रालयात गेले.
कुठल्या
ज्यावेळेस आलो होतो तेव्हा त्यांची स्वतःची मिटिंग चालू होती. मग तुम्ही पब्लिकचा टाईम ठेवू नका, पुन्हा 8 दिवस पब्लिकला द्या ना.
आहे? समाजसेवा काम
बरं, आज तुम्ही भेटले ना तर पब्लिकच्या टायमात तुम्ही भेटणार का आम्हाला? हा आम्हाला तुमचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो की यापुढे तुमचा जो पब्लिकला भेटायचा टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये आम्हाला भेटत चला आणि आमच्या समस्या आहे, कारण तुम्हाला बसवलं तर आमच्या समस्या ऐकण्यासाठी.
हो. आहे ना.
तुमचे खालचे अधिकारी जर ऐकत नसेल तर आम्ही कोणाकडे जायचं? तर मला वाटतं तर मंत्रालयात जावं लागेल.
एक
तर मी पुन्हा एकदा या सर्व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की या आमच्या समस्या ताबडतोब सोडवून द्याव्या. आणि उद्या आज शिंदे साहेब भेटले नाही, आम्ही उद्या घनसोलीच्या वॉर्ड ऑफिसला जाणार आहे आणि तिथे हे पत्र देऊन तिथे आम्ही मोर्चा काढणार आहोत, हे लक्षात घ्या. बंधूंनो, आता आपण शांततेत बसायचं नाही. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही संवैधानिक मार्गाने जा, परंतु ह्या इथे संविधानिक मार्गाने जाण्याचा दिवस राहिलेलेच नाही. आता इथे आंदोलन, मोर्चा, गोंधळ केल्याशिवाय इथे कोणी आपली दखल घेणार नाही. आणि ह्याच्या पुढचं शिंदे साहेबांना मी सांगतो की ह्याच्या पुढे आम्ही मोर्चाच घेऊन येणार.
याची तुम्ही नोंद घ्यावी. नमस्कार. जय भीम, जय महाराष्ट्र.
परंतु ज्यावेळेस ते डॉक्टर अजय गडदे उपायुक्ताला भेटले त्यावेळेस उपायुक्तांनी निवेदन स्वीकारले व 24 तासाच्या आतमध्ये या सर्व संडास बाथरूमच्या समोरची जी घाण आहे ती आपण साफ करून देणार आणि संडास बाथरूम व्यवस्थित करून देणार असल्याचे त्यांनी सांगितले. काल 5 तारखेला सकाळी सकाळी त्यांनी डंपर आणि पोकलेन पाठवून तो सर्व परिसर स्वच्छ करून घेतला आणि 24 तासाच्या आत नवी मुंबई रिपब्लिकन सेनेचे वीरेंद्र लगाडे यांना दिलेला जे शब्द होते ते त्यांनी पूर्ण केले आणि 24 तासाच्या आत रिपब्लिकन सेनेचा दणका त्यांनी केलेल्या निवेदनामुळे हा जो साईबाबा नगर रबाळे येथील जो टॉयलेट बाथरूमचा जो एरिया आहे तो साफ करण्यात आला. धन्यवाद. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, नवी मुंबई.